नमस्कार. Halad rusli kunku hasal मालिकेमध्ये आज आपल्याला महत्त्वाचा असा भाग पाहायला मिळणार. जेव्हा कृष्णा देवळातनं घरी येते त्यावेळेला इथे बाळजाबाई सांगू लागते की आमच्या घराची परंपरा आहे, पूजेच्या अगोदर नवरीने सगळा स्वयंपाक बनवायचा आणि त्याच्याच नैवेद्याने इथे देवाला पूजा वगैरे संपन्न होणार. आता इथे दुष्यंत खूप मजा घेत असतो इथे कृष्णाची, कारण तिला स्वयंपाक येत नाही हे तिला माहिती आहे आणि त्याच्यासाठीच तो तिला चिडवत असतो की तू गावातली मुलगी आहे, तू खूप छान स्वयंपाक बनवशील, यात काही दुजोराच नाही. इथे कृष्णाचा मित्र तिच्या मागे मागे धावत आलेला असतो, ती फोनही उचलत नाही, कुठे गेली तर गावातली लोक म्हणू लागतात का कोणास ठाऊक आज ती खूप घाईत होती आणि भरभर भरभर घरी निघून गेली, कुणाशी बोललीसुद्धा नाही. त्याच वेळेला मंदिरातले गुरुजी जोरजोरात ओरडू लागतात, चोरी झाली, चोरी झाली, देवीचे अलंकार चोरीला गेले. इथे आपली कृष्णा आता लढाई करायला जणू काही किचनमध्येच आली आहे आणि शस्त्र अस्त्र असं सगळं काही तिला त्या किचनमध्ये दिसत आहे आणि प्रत्येक डबा खोलून पाहते काय करावं तिला सुचेनच होतं. गोडधोड काहीतरी बनवावं लागणार, नक्की काय बनवावं येत तर काहीच नाही बनवता. आता प्रश्न पडला आहे की काय करू काय करू म्हणून सगळीकडे गडबड गोंधळ तिने घालून ठेवलेला आहे. प्रत्येक डबा खोलायचा, तो पाडायचा, तो बघायचा. अगदी तिला काहीतरी वेगळ्या जगात आलेल्यासारखं वाटतंय. देवी आई मला पोटात घे गं असं म्हणत ती देवीला साकडं घालते आणि तिथे काहीतरी शोधाशोध सुरू करते. इकडे आपली बाळजाबाई गावकऱ्यांचा आरडाओरडा सुरू झाल्यावर फोन करून गावकऱ्यांनी बोलवून घेतलेलं असतं आणि गुरुजी सांगू लागतात की आपल्या देवीचे अलंकार चोरीला गेले, बघा बघा आता काय करायचं. त्यावेळेला ती देवीला पाहते आणि एवढं कोण नीच पापी असेल ज्याने आपल्या देवीचे अलंकार चोरले आणि ज्याने कोणी हे केलं असेल त्याला मी माफ करणार नाही. अख्ख्या गावापुढे त्या व्यक्तीची धिंड काढल्याशिवाय मी राहणार नाही. अगदी ती व्यक्ती जर कोणी माझ्या जवळची जरी निघाली ना तरी तिची गयावया केली जाणार नाही असं म्हणत तिथे ती बाळजाबाई सगळ्यांसमोर बोलत असते. आणि आता इथे कुणाला कोणावर संशय आहे का असा प्रश्न जेव्हा विचारला जातो त्यावेळेला कृष्णाच्या मित्राला खरं तर कृष्णाची आठवण येते, कारण ह्या मंदिरात ती पहाटे पहाटे आली, तिच्या मागे तो आला होता, त्याने पाहिलं होतं की ती देवीपुढे उभी होती आणि आवाज देता क्षणी ती तिथून पळ काढून निघून गेली. आता त्याला नक्की तीच होती का, तिने का केलं असेल, कृष्णा कुठे गेली म्हणून तो आता विचारात पडतो, तो काही इथे बोलत नाही. गावकरी मात्र म्हणत असतात की आता काहीतरी याच्यावर उपाय काढलाच पाहिजे, ज्याने कोणी हे केले त्याच्या तर अंगाची लाही लाही व्हायला हवी, आपण पोलिसांना बोलू, त्याला आपण सोडायचं नाही. आता पोलीस जरी इथे आले तर सगळा डेटाच काढणार आणि आपण सगळेजण गोत्यात येणार. बाळजाबाई पोलिसांना बोलवू देऊ नका गावकऱ्यांना, असा इथे तिच्या दिराने आणि यांनी तिला सल्ला दिलेला असतो. आता सगळ्या गावापुढं बाळजाबाई म्हणते जर पोलीस आपल्या गावात आली, 5 गावांत आपल्या गावाचं वजन किती, आणि मग लोक ह्या गोष्टीला आपल्या गावाच्या विरोधात वापर करतील, आपल्या गाव काही कामाचं नाही, तिथे चोरी मारी व्हायला लागली असं सगळं तिथे बाहेरचे लोक बोलू लागतील. त्यापेक्षा आपण आत्ता तरी हा जो काही मुद्दा आहे आपल्या लेवलने सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. मी माझ्या परीने प्रयत्न करते चोराला शोधायचा, असं बाळजाबाई गावाला आश्वासन देतात. आता ह्या मॅडम इकडे किचनमध्ये लढाई युद्ध शस्त्रास्त्र घेऊन करत असतात. तिला आता खरं तर मदतीची गरज आहे. तो ती दुष्यंतला मदत मागू लागते. दुष्यंत म्हणतो मला सगळा स्वयंपाक बनवता येतो, पण ना तुला मदत करायची मग पण आईने सांगितलं आहे की तुझ्या हातानेच देवीला नैवेद्य जाणार, त्यामुळे मी तुला मदत नाही करू शकत सकाळी साडी नेसवायला जशी केली तशी. ही गोष्ट जी आहे ना ती तुला स्वतःलाच करावी लागणार. पण ती त्याच्याकडे मदत मागत असते की मी इतके मोठ्या संकटात अडकले, मला खरंच काही कळेना झाले, काय करू, प्लीज मला मदत कर, असं म्हणत ती त्याच्याकडे रिक्वेस्ट करू लागते. आणि साक्षात कृष्णा मॅडम माझी मदत मागताय, मला विश्वासच बसत नाही असं म्हणत तो तिला म्हणतो की तू गॅस चालू कर आणि बस त्याच्यावर, असं सांगून पळून जातो. इथे कृष्ण त्याला हाक मारते, अरे माझी मदत कर रे देवी आई, मला एकतरी पदार्थ यायला हवा होता गं, आता मला कळतंय. भक्ती किती म्हणत होती एक दोन गोष्टी शिकून घे शिकून घे, धरणी माते तू फाट आणि मला तुझ्यामध्ये घे गं, असं म्हणत देवा कितीतरी देवांची ती याचना करत असते. काय बनवू तिला सुचेना असं होतं, सगळे गोष्टी खोलून खोलून ती पाहत असते. बाळजाबाई मात्र देवीच्या मंदिरातनं वापस आलेले असतात आणि आता इथे घरात गेले गेल्या बोंब बोंब करायची का असा प्रश्न मैनावती करते. मैनावतीला तोंड बंद ठेव गं बाई, तुझ्या पाया पडते, आत्ताही वेळ नाही असं बाळजाबाई बोलू लागते. आणि ज्या वेळेला वेळ येईल त्यावेळेला आपण आश्रशस्त्र सगळे काही बाहेर काढू, पण आत्ता शांततेत घ्यायला हवं. खरं तर इथे आता जयवंतराव पुढे काय करायचं म्हटल्यानंतर एक व्हिडिओ दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये काय आहे म्हणून सगळेजण पाहू लागतात. त्या व्हिडिओमध्ये इथे कृष्णा रडत असते, आईला म्हणत असते 1 लाख रुपये आई मी कुठून आणू गं, काय करू, माझ्याकडनं होणार नाही एवढे पैशांची अरेंजमेंट, असं सगळं बोलणं त्या व्हिडिओमध्ये असतं. आता मैनावती इथे विचारते मुलाला की तू तिचे व्हिडिओ काढून काय करणार होता, तर तो म्हणतो नाही का माझा फोन हँग झाला होता आणि त्याच वेळेला कॅमेरा ऑन होऊन हे सगळं शूट झालं, पण आपल्या कामाचं तर निघालं ना म्हणत तो सगळ्यांना दाखवू लागतो व्हिडिओ. पण त्याचे वडील म्हणतात नक्की तू काय करत होता. बाळजाबाई म्हणते जे काय करत असेल ते गेलं चुलीत, माझ्या कामाची गोष्ट आता खरंच जयवंतनी मला आणून दिली. आता आपण गावामध्ये बबल करायचा की हिच्या आईला 1 लाख रुपये द्यायचे होते म्हणून हिने गावच्या देवीचे दागिने चोरले आणि ते पैसे तिने तिच्या आईला नेऊन दिले. कशी मस्त स्टोरी बनली आहे, अरे एकच नंबर काम झालं, फक्त वेळ येऊ दे, थोडी शांत राहा असं म्हणत ती घरात निघून जाते. घरी गेल्यावर गुरुजींची तयारी पाहू लागते. कुठवर आलंय, गुरुजी म्हणतात नैवेद्य घ्या म्हणजे आपल्याला पूजेची तयारी सुरू करायला. इथे दुष्यंतला मात्र फार गुदगुल्या होत असतात की कृष्णाला स्वयंपाक येत नाही, तिने धडधडीत सगळ्यांना सांगावं ना मला येत नाही, कशाला ॲक्टिंग करते सगळ्यांसमोर. इथे कृष्णाच्या नावाने इथे मैना आपली बाळजाबाई जोरजोरात आरडाओरडा करते. जयवंतराव म्हणतात मी जाऊन पाहून येऊ का, ती काय येत नाही. तर त्याची आई म्हणते तुम्ही काय पागल का खोळे, बाई माणसांच्या गोष्टीत तुम्ही कशाला कुठे जाताय, थांब मी जाते. गुरुजी इथे सांगू लागतात की थोडाच वेळ मुहूर्त राहिला आहे, नाहीतर राहू काळ सुरू होईल, मुहूर्त निघून जाईल, त्यामुळे लवकर लवकर नैवेद्य घेऊन जोडीला पूजेला बोलवा. आता इथे भक्ती घाईघाईने तिला बोलवायला आतमध्ये जाते. दुष्यंत मात्र मजे घेत असतो की तिला काहीच येत नाही, तिने येऊन आता इथे कबूल करावं. आज जाऊन झाला तो चमत्कार. देवी आई, खरंच एवढा मोठा चमत्कार. इथे मॅडमने तांदळाच्या याची खीर बनवली आहे. भक्ती मॅडम विचारू लागतात, मी तर तुला चहा बनवायला शिकवला तरी तू शिकत नव्हती, तू ही खीर कुठून बनवली? ते सांगते, मला माझ्या बाने शिकवली आहे ही खीर. एकदा ना दिवाळी आली तर बाला मी म्हणाले, प्रत्येकाच्या घरी काय काय पक्वान बनतील, आपण काय करायचं, आपल्याकडं पैसे नाही. तर बा म्हणाला की एक गोष्ट अशी आहे, ती बनवण्यासाठी काही ते सोनं नाणं घाण ठेवावं लागत नाही, अगदी सोपी आहे, मी सांगतो तुला कशी बनवायची ती गोष्ट. तर बाने मला सांगितलं होतं, हे बघ, आपल्या गाईच्या पहिलं धारेचं दूध घ्यायचं, त्या दुधाला खळखळ खळ उकळी येऊ द्यायची, मग आपण तांदूळ घ्यायचे, त्याच्यात घालायचे आणि मग छान प्रकारे शिजत शिजत आलं की आपली साखर घालायची, अजून शिजू द्यायचं. एकदम छान शिजल्यानंतर आपल्या घरचं गावरान तूप घ्यायचं, त्याच्यावर घालायचं आणि बघ मग कसा उकळी आल्यानंतर असा मग खमंग वास सुटतो आणि तो खमंग वास यायला लागला की मग आपण आपली खीर आपल्या वाटीत घ्यायची, चमचा घ्यायचा, त्या खिरीला मग चाखून पाहायचं कशी लागते कशी नाही. मग इथे सगळी कहाणी इथे आपली कृष्णा ज्या पद्धतीने सांगते जणू काय तिची बाबा तिच्या समोरच आहे आणि तिच्या बाबांनीच तिला हे सगळं शिकवलं असं सगळं ती कौतुकाने भक्तीसमोर बोलत असती आणि सांगत असती, बाबांनी तर मला खीर भरवली, मी पण बाबाला भरवली, खूप छान झाली बाबांनी सांगितलं. आणि मग तिला भानावर आणत भक्ती विचारू लागते, तू सगळं नीट टाकले ना गं? तर ती म्हणते, आता जसं बनवलं आहे मी तसं बनलं आहे, आता माझ्या बाची आणि कृपा असेल आणि देवी आईची कृपा असेल तसं माझ्या आयुष्यात पुढे पुढे गोष्टी घडत जातील. इथवर तर मी आले आहे, इथून पुढे जे काही होईल ते माझं नशीब. आणि मी इकडे मात्र कृष्णाला मात्र फार आनंद झाला की सगळ्यांच्या समोर इथे कृष्णा तोंडावर आपटणार आणि जोरजोरात इथे बाळजाबाई आवाज देते. मग घाईघाईने भक्ती म्हणते, भर बाई पटकन, तुझी सासू जोरजोरात कुकल्या मारून राहिली. मग ती पटापटा त्या बाउलमध्ये ती खीर भरते, चमचा घेते, ट्रेमध्ये ठेवते आणि नैवेद्य दाखवण्यासाठी ती खीर घाईघाईने घेऊन आलेली असते. आणि बाळजाबाई इथे विचारू लागतात की तुम्ही काय बनवलं आहे खिरीला, खीर नैवेद्याला खीर, तुम्ही तर वाढल्या गरिबीमध्ये, तुम्ही कधी पंचपक्वानं पाहिली नाही, तुम्हाला कुठल्याच गोष्टीची माहिती नाही, हे काय गरिबाच्या घरचं अन्न इथे माझ्या घरी बनवलं असं म्हणाल्यानंतर इथे सगळेजण कृष्णाकडे पाहू लागतात. बाळजाबाईंनी तिचा घोर अपमान केलेला असतो आणि बाळजाबाईला माहीत नाही कृष्णा किती तिखट आणि झणझणीत आहे. इथे मात्र आता चोख उत्तर देत बाळजाबाईला तिने सांगितलं, गरीब श्रीमंत असं काय नसतो, देवाला फक्त मनोभावे जे काही आपण बनवतो त्याचा नैवेद्य पोचतो. या गोष्टीला इथे दुष्यंत पण दुजोरा देतो. आई तू जे बोलले ते फार चुकीचं आहे, खरंच भक्ती पाहिजे, मनातनं श्रद्धा पाहिजे नैवेद्यासाठी, असं म्हणत आईला तोंडावर तिने सगळ्यांसमोर पाडलं. तिचं तोंड पाहण्यासारखं असतं त्यावेळेला.
सगळं काही व्यवस्थित पार पडल्यानंतर इथे दुष्यंतला खिरीचा प्रसाद द्यायला कृष्णा येते, पण तो घेत नाही, राग भरलेला असतो. मग तो ते तिथे ठेवू सांगतो, ती निघून जाते. ती निघून गेलेलं पाहिलं की लगेच तो ती वाटी घेतो आणि ती खीर खायला सुरुवात करतो. कृष्णाने बनवलेली पहिल्यांदा खीर त्याने चाखली, तिचं कौतुक तो तिथे करत असतो आणि ती गुपचूप सगळं काही पाहत असते. चला तर मग ह्या जोडीचा नवीन प्रवास, नवीन आयुष्य कसं सुरू होतं हे पाहायला माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.